विषय असा मित्रांनो, दुर्गाला घेऊन आलोय आता मी कठीण करण्यासाठी. कठीण करायचं नाही आपल्याला, तर आपल्याला असं करायचं आहे आता की तिचं पूर्ण टक्कल करायचं आहे. बरं, टक्कल कशासाठी करायचं आहे का तिची पातळ खूप केस आहेत, लहानपणी टक्कल केलं तरच ती सुधरण. मग छान दिसते, पण काय करावं आता, समजा मुडं जाणार आहे आता. पण बघूया आता टक्कल कसं होतंय आमच्या दुर्गा मावचं. तर टक्कल करून घेतोय. आली कर चालू आपला कार्यक्रम. हे असं दुकाना बघितलंय कसं आहे. तर आता टक्कल कसं करतोय बघा. मसाल्यासाठी भरपूर ऑर्डर येतात, कॉलिंगवर कॉल येतोय आणि मी पण करून घेणार सेविंग आणि कट. नाही नाही नाही, कॅडबरी दिली की हो काय हातात कॅडबरी काय कॅडबरी दिली तेव्हा ग बसते ते. थांब थांब, कॉल आला मला. हा कर, मसाल्यासाठी कॉल आलाय, घेतो मी. तर वस्तारा घेतलाय आपल्याला, वस्ताऱ्यानेच करायचं एकदम बारीक. मला पण वाटतं बरं का टकालच करावं. कशामुळं? कारण की माझे पण केस लयच पातळ झाले ते बघा, आणि एकदा केस मस्तपैकी येत्या. हम्म आता बघा आमचा लाल गोटा, चिमन गोटा, तर असं काढायला लागतंय. बघ कॅडबरी दिली, आता तिचा आकार पूर्ण बदलणार आहे. म्हणे पप्पाने गोड बोलून आणलं, डायरेक्ट वस्ताराच मारला, टकालच करून टाकलं. समजा लुक जाणार. केस यायला तिला आठ महिने लागणार आहे, केस लवकर येत नाही ते. काय करता आता, बघितलं का? तिला अजून काहीच माहित नाही. I I I आता ह्या जागेवर ही जर मोठी असती ना, आता पण रडून समजा काल गाव गोळा केला असता. आता राधूल सुद्धा कळतं बरं का, राधूल जरी म्हणलं ना तुझं टकल करायचं, मरणाची कालवा करते, रडते पिळते. शंभू पण तसा करायचा. ओम सुद्धा करून देत नाही टक्कल, रडतो. आता हिला बारकी म्हणून काय अडचण नाही. कशी बसली बघितली का? हा आणले बघू, लवकर पण होतं, बघितले का? लुकच गेला की आता समजा. पण असू द्या, चांगलं असतंय लहानपणीच आपलं टक्कल केलेलं. केस चांगले येतात, दाट येते वस्ताऱ्याने केलं गाड्या. ओकेच. दुग्या माव, दुग्या मावचा चुंडी गेली बांधायची, आकारच गेला गाड्या सारा. आता कशी चुंडी बांधायची तिला, बघितली का? दोन्हीकडे दोन काल जुट्टे बांधले होते, इकडे एक आणि इकडे एक आणि मध्ये एक, नाही तर एक चुंडी असते. हो गया आता तो बघ रुसली वाटत. आता काय करत नाही गड्या. कशी बघते बघायची तुम्हाला हो का, कशी बघते बघितली का? अवघड आहे. खेळ खेळ बिघडलेला दिसतोय आता, खेळ बिघडलेला दिसतोय. गोड बोलून बोलून आम्हाला तुम्ही टकालच केलं. तुम्हाला देव माफ करणार नाही, तुम्हाला देव माफ करणार नाही. आमच्या अन्याय केला तुम्ही.
अन्याय केला तुम्ही आमच्यावर. असं टक्कल असतं कॅडबरी दहा रुपयाची कॅडबरी देऊन आमचं टक्कल हाणता होय तुम्ही? होय, तुम्हाला पटतं का? आता काय करायचं? कशी गप बसली बघितलं, आकारच गेला तोंडातलं बोट काढ. हा बरं घाल घाल, केस जाईन की बाब्या. मग स्वच्छ आहे बरं का समजा, काय नाही अडचण. मला वाटलं कोंडा फिंडा काय झाला असेल, पण चांगलं आहे. दुर्गा मावचं टकाल हाणलं या, झालं, विषय संपला. तर फायनली टक्कल झालेलं आहे. थंड कर द्या तोंडात. आता कॅडबरी खायची या. हो को को इकडे बघ. चला मी पण दाढी आणि तुम्हाला सांग असं कट मारून घेतलाय. दुर्गा माव आपला बसला इकडं, टकला माझा बसला, आम्ही दोघं पण बघितलं असं कट मारून घेतलाय. चला घरी आता.